नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. GMC मुंबईची जी जाहिरात आहे ना, तर ती आता पेपरला देखील आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये 10वी आणि 12वी पास जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी अत्यंत चांगली ही संधी आलेली आहे. सुवर्ण संधी याला नक्कीच म्हणता येईल, कारण आता GMCच्या जाहिराती ज्या आहेत तर त्या राज्यभर यायला सुरुवात झालेली आहे. आतापासूनच तुम्हाला नेमकी कोणती पदे आपण इझिली टार्गेट करू शकतो याचा जर अंदाज आला तर तुम्हाला अभ्यास कसा करायचा आणि कशा पद्धतीने पेपर असणार आहे ही सगळी रणनीती तुम्हाला आतापासून तर आखता येईल. आताच्या या व्हिडिओमध्ये पद, पात्रता, पगार, अभ्यासक्रम आणि तयारी कशी करायची ते देखील आपण पाहणार आहोत. ज्या चुका विद्यार्थ्यांच्या GMC नांदेडच्या संदर्भात झाल्या, काही चुका विद्यार्थ्यांच्या संभाजीनगरच्या बाबतीत झालेल्या आहे, त्या चुका मुंबई, पुणे आणि मिरज, सांगलीच्या ही जी जाहिरात आलेली त्यात बिलकुल व्हायला नको. त्या दृष्टीने आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पाहणार आहोत. तत्पूर्वी आपली ही एक बॅच देखील आहे. या बॅचमध्ये सर्व जिल्ह्यासाठी जी GMC भरती आहे तर ती आपण कोर्स आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. फक्त 999 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच मिळते, म्हणजे चारही विषय तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. आणि आपण यामध्ये एक वर्षाची आपण व्हॅलिड देतोय. मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, GK, GS, PYQ analysis, test series, PDF notes वगैरे सगळं सगळं काही तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. चला आता ही जी जाहिरात आहे तर ती बघूया. जर तुम्हाला ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं असेल तर ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे आणि जर तुम्ही कन्सिडर करत असाल की एक चांगला दर्जेदार कोर्स तर एकदा डेमो बघून घ्या आणि नंतर मग तुम्ही याची तयारी करू शकता. बघा आता ही जी जाहिरात आलेली आहे ना, तर ही गट ड ची जाहिरात आहे, म्हणजे चतुर्थ श्रेणीची आहे. चतुर्थ श्रेणी म्हणजे काय, 10वी आणि 12वी पास विद्यार्थ्यासाठी ही काय असणार आहे, जाहिरात आहे. ना आता यामध्ये आपल्याला विविध प्रकारची पदे दिसतात. ही 2025 ची जाहिरात आहे. बघा यामध्ये ना आता हॉस्पिटल आहेत वेगवेगळे, सेंट जॉर्जेस हॉस्पिटल मुंबई, ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनाचं आरोग्य विभागाचंच ही जाहिरात जरी तुम्ही म्हटले तरीही यात वावगं ठरणार नाही, कारण GMC जे आहे तर ते गव्हर्नमेंट मेडिकल हॉस्पिटलच्याच काय आहेत या जागा आहेत. आरोग्य विभागाची जाहिरात कदाचित आली तर येईल, 99% चान्सेस आहेत की येणार नाहीत, 1% चान्स आहे की काल परवा जी मीटिंग झाली त्यातून बघूया आपण काय होतं काय नाही. पण ह्या ज्या जाहिरात आहेत यामध्ये बघा आता नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रेची आहे, बँड्राची आहे, परिचर्या शिक्षण संस्था मुंबईची आहे, शासकीय दंत महाविद्यालय डेंटल जे हॉस्पिटल आहे त्याची आहे, आयुष संचालनालय जे DMER म्हणतो ना त्यामध्येच बाकीच्या ही जागा काही आलेल्या आहेत, पोद्दार रुग्णालयाची आहे, पोद्दार वैद्यक विद्यालय जे आहे त्यांची आहे. तर अशा पद्धतीने एकूण 211 जागा आहेत. आता यामध्ये सर्वांसाठी जी पगार आहे ना ती 15,000 ते 47,600 आहे, ठीक आहे. तर सुरुवातीला तुम्हाला यामध्ये 15,000 हे बेसिक आहे, यामध्ये तुम्हाला मग महागाई भत्ता, DA, TA, basic HRA वगैरे या सगळ्या गोष्टी ॲड होऊन तुम्हाला एक साधारणतः 27-28 हजारापर्यंत पगार मिळू शकते. आता 7वा वेतन आयोग लागू झालेला आहे. 8वा वेतन आयोग 26 जानेवारी 2026 पासून लागू होईल, तर त्यावेळेस तुम्हाला पगार जे आहे तर ती वाढणार आहे. तर प्रत्येक याला 99 आहे, 6 आहे, तर असे जवळपास 211 ज्या आहेत ना तर त्या काय आहेत, जागा आहेत ना. आता यासाठी फॉर्म भरायची जी तारीख आहे ना तर ही 3 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. किती? 3 सप्टेंबरपासून. मला हे नाही माहीत की त्यांनी का केलेलं आहे, पण 3 सप्टेंबरपासून होणार आहे ना. आता फॉर्म भरायच्या अगोदर 3 सप्टेंबर ते 24 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. फॉर्म भरायच्या अगोदर ज्या चुका GMC नांदेडच्या वेळेस झाल्या, संभाजीनगरच्या वेळेस झाल्या, त्या चुका तुमच्या व्हायला नको म्हणून आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरावा, फक्त 8च मिनिटामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. ते सगळे व्हिडिओ येणार आहे. तत्पूर्वी यासाठी आवश्यक कागदपत्र कोणते आहे, समांतर आरक्षण काय आहे, हे आरक्षणामधून आपला नंबर लागू शकतो का, तर त्याची एक व्हिडिओ येणार आहे आणि मग आपल्याला जो फॉर्म भरायचा आहे तर तो व्यवस्थित भरता येईल. कारण माझ्याकडे जवळपास 300-400 विद्यार्थ्यांचे मेसेज आलेले आहेत. सांगितलं होतं की 7 दिवस अगोदर तुम्हाला काय मिळणार आहे, तुमचे हॉल तिकीट मिळणार आहे. पण इतकी मानसिक स्थिती विद्यार्थ्यांची खराब झाली की अक्षरशः 2-3 दिवस अगोदर सुद्धा त्यांना हॉल तिकीट अवेलेबल झाली नाही. बऱ्याच वेळेस काय होतं की ग्लिच वगैरे येतो, नाव सारखे वगैरे असले किंवा काही कागदपत्र वगैरे जर मिसिंग असले तर हॉल तिकीट यायला वेळ लागतो आणि मग जे शेवटचे 7-8-10 दिवस आहेत ना तर ते लेझर फोकस होऊन अभ्यास करायचे असतात आणि त्या दरम्यान जर आपलं हॉल तिकीट नाही आलं तर ही मानसिकता असते. विशेष करून ज्या विद्यार्थिनी आहेत तर त्यांनी फार म्हणजे फार रडायचीच बाकी होती. त्यामुळे विशेष करून आपण काय करणार आहोत, यावरती आपण व्हिडिओ देखील घेणार आहोत. Then आपले या भरतीसाठी आपले वेगवेगळ्या विषयाची तयारी कशी करायची, सिलेबस काय आहे प्रत्येक विषयाचा डिटेलमध्ये आपण डिकोड करणार आहोत आणि नंतर मग काही डेमो सेशन पण आहेत, ते देखील तुमच्यासाठी अवेलेबल होणार आहेत. जर पटलं तर तुम्ही आपला जो कोर्स आहे तर तो जॉईन करू शकता. ठीक आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे तो 24 तारखेपर्यंत असणार आहे. आणि येस, अशा पद्धतीनं ही 211 पदाची जी जाहिरात आहे तर ती आलेली आहे. असं नोटिफिकेशन देखील अगोदर आलेलं होतं. त्याच पद्धतीनं पुण्याचं देखील आलेलं आहे आणि मिरज सांगलीचं देखील आलेलं आहे. तर या सर्वांसाठी आता आपण कागदपत्र काय काय लागणार आहे, फॉर्म कसा भरायचा, अभ्यासक्रम नेमकं काय आहे आणि बाकीच्या विषयाचा सिलेबस डिकोड करून नंतर मग आपण एक strategically step by step action plan घेऊन चालणार आहोत. कारण एक जर मूर्ख व्यक्ती जरी असेल आणि तो जर step by step action plan एक प्लॅन करून जर पुढे चालला असेल तर 100 जीनियस लोकांच्या फौजेला तो हरू शकतो. आणि यामध्ये आपल्याला वेळेचे नियोजनापासून तर मेंटल आपली जी मानसिक स्थिती आहे तर ती कशी राहायला पाहिजे यासाठी आपण सर्वतोपरीने विद्यार्थ्यांना काय करणार आहोत, मार्गदर्शन करणार आहोत. तशी तत्पर टीम देखील आहे. आरोग्य विभागाचे 2 शिक्षक आहेत आपल्याकडे, अधिकारी आहेत, तर त्यामुळे दर्जेदार शिक्षण जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळू शकतं. मी हे तुम्हाला आवर्जून सांगू शकतो. चला, जुनं चॅनल जे आहे तर ते आपलं बंद झालं काही कारणास्तव. नवीन चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी तुम्ही नोंदवली तरी नक्की त्याचं तुम्हाला रिप्लाय येईल, फीडबॅक येईल. आता पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.